नंदुरबारच्या सातपुडा भागात पावसामुळे दरड कोसळली. चांदसैली घाटात वाहतूक ठप्प. कालपासून सुरू असलेल्या बेमोसमी पावसामुळे चांदसैली घाटातील रस्त्यांवर दरड कोसळली आहे. धडगाव तालुक्यातील चांदसैली घाटात सात पायरी वळणावर दरड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. उंच शिखरावरून दगडाचा भला मोठा खच रस्त्यावर आल्याने घाटमार्ग बंद झाला आहे. धडगाव तालुक्याला नंदुरबार जिल्ह्याला जोडणाऱ्या चांदसैली घाटात दरड रोखण्यासाठी कोणतीही उपाय योजना होत नसल्याने वारंवार दरड कोसळते. याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने तातडीने लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
धडगाव रस्त्यामध्ये चांदसैली घाटात रात्रीचा धुवाधार पावसामुळे दगडी कोसळलेली आहे. पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, हे बघू शकता. आणि जे कोणी जवळचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी लवकरात लवकर यावं आणि हे जे काही दगडी कोसळलेले आहे ते हटवण्यात यावं, कारण की इमर्जन्सी जे गाडी येत आहे, काही लोक आजारी आहेत, त्या लोकांना इकडनं जाता येत नाहीत, म्हणून लवकरात लवकर JCB पाठवावी आणि रस्ता साफ करण्यात यावा. आणि हे बघू शकता, पूर्ण रस्ता ब्लॉक झालेला आहे, एवढे मोठे दगड कोसळलेले आहेत आणि इकडे बघू शकता एवढे सारे लोक आहेत आणि हा रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे.